स्वागत आहे तुमचं Aapli Marathi Aai चॅनलमध्ये.
उकडीचे मोदक करणार आहे आणि पाणी उकळायला ठेवलं, मीठ घातलं की उकड काढून घ्यायचं आणि मग उकडीचे मोदक करायचे. आणि मध्ये सारण तयार करायचं, खोबरं, खारी, ही सगळं उकडीच्या मोदकाचं तयार करलेलं आहे. ही सगळं आधी करून घ्यायचं आणि मग पुन्हा असं मोकळं करून शिजवून मग पुन्हा खाली उतरून घ्यायचं, मग त्याला मळून घ्यायचं. त्याला खाली उतरून मळून घ्यायचं चांगलं. खाली असं टाकायचं. त्याच्या सारणाची तयारी करायची. 2 मिनिट असं मळून बाजूला ठेवून द्यायचं, झाकून ठेवून द्यायचं त्याला.
आई, तू काय करायलीस?
उकडीचे मोदक करले.
ही काय?
ही मोदक करायचं पीठ तयार केले.
आता काय करायचं?
आता त्याच्यात सारण तयार करायचं. ही खोबऱ्याचं, ह्याच्यात बदाम, खारीक आणि सगळं जायफळ ही घातलेलं ही सारण.
पाणी उकडायला ठेवलं. इथं आपला सारण तयार आहे. इथं ती मोदकाचं बेस तयार आहे. आता फक्त करायचं बाकी. असं तांदळाचं पीठ राहते. तुम्ही तांदळाचं पीठ घेऊन पहिल्यांदा पाणी असं पाणी उकडायचं, मधी मीठ घालायचं.
सारण तयार. मीठ घालायचं,
मीठ घालून मग ती तांदूळ असं घालत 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 मिक्स करायचं. मग हे असं बॅटर बनते. मग ही बनल्यानंतर पुन्हा मग ही बनवायचं.
ही
तुम्हाला सगळं इलायची, खोबरं, काजू, बदाम असं घालून सगळं बनवायचं.
खोबरं,
आणि मग पुन्हा असं ही चाळणी ठेवून खाली पाणी उकळायला ठेवायचं. त्याच्यावर असं चाळणी ठेवायचं. मग आता मोदक तयार करायचे. आता बघूया आमची आजी कसं तयार करते या मोदक. त्याच्यावर अजून एक प्लेट ठेवायचं असं, म्हणजे ते मधले वाफ तसं ही व्हावे म्हणून. आता इथे असं मळून गेली आहे आमची आजी.
त्याचे बारीक बारीक तुकडे करायचं
आणि मध्ये सारण भरायचं.
आणि त्याला मोदकाचा शेप द्यायचं. असं गोल तयार करायचं. हातावर थोडं तूप लावून
असं तूप लावून असं करायचं, असं असं.
हे बघा, असं असं तुमच्याकडे जर साचा असेल तर त्याच्यात घालून बी करू शकता.
साचा
असेल तर आमची आजी दाखवायला तसं पण करू शकता. असं मध्ये सारण भरायचं.
आमच्यात जेवढं गोड खात नाहीत म्हणून थोडं थोडं भरून
तुमच्याप्रमाणे तुमच्या घरच्यांना किती गोड आवडेल तेवढं भरा तुम्ही.
गोड आवडतंय तसं करायचं.
असं गोल गोल असं दाबत जायचं. हे बघा, ही आला आपला मोदकाचा शेप.
ही उकडीचे मोदक तयार.
हे बघा कसलं भारी दिसायली. आता ते तूप लावायचं थोडं, चिटकत नाही म्हणून.
चिटकू नये.
पुन्हा त्याच्यावर ठेवायचं आपले केलेले मोदक. असं मोदक ठेवायचं आणि पुन्हा वर झाप.
वर झाकायचं.
तोपर्यंत आई पटपट दुसरे मोदक करील.
सगळे करून
मग सगळे मोदक झाल्यानंतर मी तुम्हाला सांगतो. आणि हे बघा, तुम्हाला कळालं नसेल तर अजून एक कसं मोदक भरायचं ते बघा. पहिल्यांदा एक गोळा करायचा आपण केलेल्या पिठाचा, मग त्याला असं दाबून घ्यायचं.
असं लाटी असं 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 करायचं,
पुन्हा त्याला असं असं करायचं,
असा आकार द्यायचा असा.
दाबत दाबत पातळ करायचं चपातीसारखं. मग पुन्हा मधी सारण टाकायचं, पुन्हा दोन्ही बाजूंना असं दुमडायचं. दुमडल्यानंतर त्याला दाबत जायचं. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की ती जी खोबर आपण केलेलं आहे ते ते केलेल्या मोदकाच्या बॅटरला चिटकायला नाही पाहिजे. ते चिटकल्यावर मग ते तुमचं तुटून जाईल मोदक, ते नीट चिटकणार नाही. आणि तुमच्याकडं जर केशर असलं तर तुम्ही केशर पण लावू शकता इथं असं वर.
आम्ही काय
हे बघा, आपला ही तिसरा मोदक जात आहे. 4 मोदक झालेले आहेत आता.
गॅस तुम्ही बारक्यावरच ठेवू, जास्त पण मोठं.
एकदा पाणी उकळलं.
हा, एकदा पाणी उकळलं की मग पुन्हा तुम्ही कमी केलं तरी गॅस चालतंय. त्या पिठाचं घेऊन आपल्याला असं मळून घ्यायचं, डबल एक बार मळायचं.
मळून घ्यायचं.
मळून एकदा असं गोल गोल करायचं, मग त्याचे गोळे करायचं, मग गोळे करून मग
मग मोदक करायचं. मग मोदक. मग मोदक करायचं.
मग मोदक करायचं. तयार झालेले आहेत. आपण आता गणपती बाप्पाला दाखवून येऊ. बघा आपले मोदक आपण गणपती बाप्पाला दाखवू आहेत. आपले गणपती बाप्पा, त्यांना हे मोदक दाखवू. तर ठेवूया गणपती बाप्पा समोर. आणि आता आपण ठेवलेले आहेत, आपले मोदक तयार झालेले आहेत. आपण खाऊन बघूया आता कसे झाले.
टेस्ट करा, छान झाले का टेस्ट करा.
मस्त आहे, एकदम छान झालेले आहे.
मस्त.
मधून किती मऊ आणि किती छान बॅटर भरलेलं आहे ह्याच्यात. नक्की तुम्ही पण घरी ट्राय करून खावा.
हम्म.
धन्यवाद पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला अजून असले नवनवीन व्हिडिओ जर पाहिजे असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण हे सगळे मोदक घरी ट्राय करा.